नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण मराठी व्याकरणाचे 2022-23 दरम्यान आलेले विविध प्रश्न बघतो आहोत, टॉपिक वाईज बघतो आहोत. आज आपल्याला काळ या घटकावर आलेले प्रश्न बघायचे आहेत. पार्ट 1 या ठिकाणचा आहे. काळावर खूप जास्त प्रश्न विचारले गेले आहेत. नेमके कसे प्रश्न येत आहेत ते आपण बघूया. सगळ्या परीक्षा आगामी काळातली तुमची दारूबंदी पोलीस असेल, त्याच्यानंतर पुरवठा निरीक्षक असेल, तलाठी भरती, पोलीस भरती, पुढे न्यायालय भरती, कृषी सेवक भरती, gramsevak, ZP, सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त. बघा, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं TCSचं या ठिकाणचं जे पुस्तक आहे मराठी इंग्लिश प्रश्नसंचचं, त्याच्यातून या ठिकाणी आपण हे सगळं बघतो आहोत. पुस्तकाची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सुरुवातीला थोडंसं काळ ओळखण्यासंदर्भात काही तक्ते या पुस्तकात दिले आहे, ते तक्ते आपण बघूया. पहिला मुद्दा म्हणजे साधा काळ. साधा काळाचं एक सोपं टेक्निक तुम्हाला मी सांगितलं होतं की क्रियापद हे एकटं असतं, एकच क्रियापद असतं. बघा, स्वरूप जर म्हणाल तर मूळ धातू तो, ती, ते. वर्तमान काळामध्ये ता, तो, ती, ते लागतो आहे मूळ धातूला प्रत्यय, म्हणजे खेळतो, खेळते, खेळती हे वर्तमान काळातले प्रत्यय आहे. भूतकाळामध्ये जर बघितलं आम्ही मूळ धातूला ला, लो, ली, ले हे प्रत्यय या ठिकाणी लागतायत. खेळला, खेळली, खेळले. आणि भविष्य काळामध्ये मूळ धातूला ई, ल, ई, न, खेळीन, खेळेन अशा पद्धतीचे प्रत्यय लागत आहे. आता जो अपूर्ण काळ असतो किंवा चालू काळ असतो त्या ठिकाणी काय असतं बघा. वर्तमान काळात अ किंवा उ त्याला आहे, आहेत, म्हणजे खेळत आहे, करत आहे, सुरू आहे, चालू आहे, चालू वर्तमान काळ ना किंवा अपूर्ण. भूतकाळामध्ये अ उला होता, होती, होते असे त्या ठिकाणी पुढे हे लागतायत, सहाय्यक क्रियापद लागतायत. खेळत होतो, करत होतो, सुरू होता, चालू होता, अपूर्ण भूतकाळ आहे. भविष्यकाळामध्ये अ उला असेल, असती, ल अशा पद्धतीचे त्या ठिकाणी पुढे हे लागतायत, शब्द लागतायत. खेळत असेल, करत असेल, सुरू असेल, चालू असेल, भविष्यकाळ अपूर्ण आहे. तर पूर्णमध्ये काय होते, ओ किंवा ये, आ, ई याला आहे, आहेत लागते. खेळलो आहे पूर्णकाळ, करत आहे पूर्णकाळ, पूर्ण वर्तमान. आता इथे होता, होती, होती, खेळलो होतो, करत होतो भूतकाळ पूर्ण. त्याच्यानंतर खेळले असेल, केला असेल पूर्ण भविष्यकाळ. पुढे आहे रीती काळ. बघा, वर्तमान अ अधिक असतो, असते, असतात. वर्तमान काळ जो आहे खेळत असतो, करीत असतो. भूतकाळामध्ये खेळत असे, करीत असे, असू भूतकाळ आहे, रीती भूतकाळ. भूतकाळात ही घडत असे आणि भविष्यकाळात खेळत जाईल, करीत जाईल.
आता रीती भूतकाळामध्ये दोन पद्धतीची रचना असू शकते. एक तर मधु पुस्तक वाचत असे किंवा मधु पुस्तक वाची. बघा, वाचत असे किंवा वाची दोन्हीमध्ये एकच आहे. दोन्हीमध्येही तुमचा काय आहे? रीती भूतकाळ आहे. प्रश्न कसे येत आहेत बघा. रीती वर्तमान काळाचे वाक्य कोणती म्हटले तुम्हाला? तो खेळला असेल, नीलकंठ अभ्यास करीत असतो, तो नियमित व्यायाम करत असे, वाटेत साप आडवा पडला. आधी काटायचा कार्यक्रम करा ना. तो खेळला असेल म्हटल्यावर काय? असेल म्हणजे भविष्य आहे. पडला विषयच नाही, इथे वर्तमान नाही आहेत. मग करीत असतो की करीत असे? करीत असे मध्ये तर रीतिभूत आहे, करीत असतो मध्ये रीती वर्तमान आहे. एकचं उत्तर 2 आलं पाहिजे. बघा, रीती वर्तमान काळ जिथे की संयुक्त क्रियापद असणारी पहिला मुद्दा. साधा काळ सोडला तर इतर ठिकाणी काय असतात? संयुक्त क्रियापद असतात. संयुक्त क्रियापदामध्ये अ प्लस असतो, असते, असतात अशी रचना असते. नीलकंठ अभ्यास करीत असतो. बघा, रीती वर्तमान काळ आहे. तो खेळला असेल म्हटलं ना, पूर्ण भविष्यकाळ. भविष्यकाळ तो खेळला असेल, तो व्यायाम करीत असे किंवा करत असे, रीतिभूते भूतकाळात त्याचं चालायचं. आणि वाटेत साप आडवा पडला, साधा काळ आहे, साधं क्रियापद आहे, संयुक्त नाहीये. पुढचा प्रश्न आहे, मुलांनी अभ्यास केला असेल, वाक्य कोणतं आहे, कोणत्या काळातलं आहे? बघा, 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. केला असेल म्हटले, रीती वर्तमान, अपूर्ण भूत, पूर्ण भविष्य, साधा भूत. केला असेल म्हटलं नाही, ते भूतकाळ तर नाही, पहिला मुद्दा कट करा, किंवा वर्तमान नाही, संपलं ना. भविष्याचे पूर्ण, मुलांनी अभ्यास केला असेल, पूर्ण भविष्य. पुढे, मुलगा पुस्तक वाचत असतो, काळ सांगा बघा. वाचत असतो म्हटलंय, हा पूर्ण भूत, रीती वर्तमान, साधा भविष्य, पूर्ण भूत. माझं म्हणणं तुम्ही आधी मुख्य काळ तर ओळखा. वाचत असतो, असतो या शब्दातून तुम्हाला काय सुचवल्या जातं? भूतकाळ नाही, भविष्य नाही, भूत नाही. वाचत असतो म्हणजे कंटिन्यू चालू आहे ना ती क्रिया. रीती वर्तमान आपण त्याला म्हणतो आहे. अ प्लस असतो अशी ती वाक्यरचना आहे. आजी पूजा करते, बघा या वाक्याचा काळ ओळखा. रीती वर्तमान, साधा भविष्य, साधा भूत, साधा वर्तमान. आता इथे करते म्हटलंय म्हणजे इथे साधा पाहिजे, बस माझं म्हणणं ते आहे आधी. मग साधा पाहिजे तर रीतीवाला कट झाला आधी उपकाळ, मग भूत भविष्य वर्तमान. करते म्हणजे करेल असतं तर भविष्य, केली असतं तर भूत, आणि करते म्हटल्यावर साधा सरळ आहे ना वर्तमान.
आता क्रियापदावरून केवळ त्या क्रियेचा काळ समजत असेल तर त्याला आम्ही फक्त साधा काळ म्हणतो. बघा, फक्त काळ समजतोय तो साधा आहे. आणि याच्यामध्ये सहाय्यक क्रियापद नसतं साध्या काळामध्ये. आता साधा काळ सोडून इतर ठिकाणी काय असतं माहिती आहे? साधा सोडला ना मग ते पूर्ण अपूर्ण रीतीमध्ये संयुक्त क्रियापद असतं, म्हणजे धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद. आजी पूजा करते याच्यातलं करते ही क्रियापद आहे आणि मूळ धातू कर हा आहे. करची रूपं जर बघितली आम्ही तर वर्तमान करते, भूत केली, भविष्य करेल. बघा, वर्तमान करते, भूत केली, भविष्य करेल. मित्रांनो, abhyas katta नावाचा ऍप तुमच्या समोर आहे. ऍप डाउनलोड करायचंय. या ठिकाणी हा लोगो तुम्ही बघतायत. इथे मग तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीची चाळणी परीक्षेची बॅच आहे, gramsevakची विजयी भव बॅच तुम्ही या ठिकाणी बघतायत, आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची विजयश्री बॅच तुमच्या समोर आहे. या बॅचेसला प्रवेश चालू आहे. सध्या तुम्हाला इयर एंडची ऑफर या ठिकाणी चालू आहे. वर्ष संपत आहे आणि सगळ्या बॅचेसला आपण ऑफर आणलेले आहे. तुम्ही जाऊन जॉईन करू शकतात. मित्रांनो, पोलीस भरती स्पेशल बॅच 2024 तुमच्यासाठी आहे. तलाठीची संपूर्ण बॅच तुमच्यासाठी आहे. कृषी सेवक फास्ट ट्रॅक बॅच आहे. आता तुम्हाला परीक्षेची तारखाही जाहीर झाली. सरळ सेवेची सुपर बॅच आहे. पुरवठा निरीक्षक असेल आणि इतर विविध परीक्षा, जलसंपदा वगैरे त्या सगळ्यांसाठी. पुढे दारूबंदी, याला तर खूप सारे मित्र जॉईन झाले. तुम्ही जॉईन व्हा आणि आपला अभ्यास सोपा करा. आता पावसात इंद्रधनुष्य दिसले होते, रीती वर्तमान काळातलं रूप ओळख. बघा, पावसात इंद्रधनुष्य दिसले होते. आता इथे दिसले होते म्हटले म्हणजे भूते होते, भूते याला रीती वर्तमानमध्ये आणायचे. दिसले आहे, दिसत असे, दिसत असते, दिसेल, दिसेल तर भविष्य, दिसत असे पुन्हा रीती याच्यात चाललंय, भूतकाळातच चाललंय. दिसले आहे, दिसत असते, पाच उत्तर यायला पाहिजे. दिसत असते दररोजच सध्या चालू आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. बघा, आता इथे झाला म्हटलंय, काळ ओळखा, भूत, भविष्य, वर्तमान, रीती वर्तमान. 6 नंबरचा प्रश्न आहे. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, भूतकाळ आहे. काय आहे? भूतकाळ आहे. झाला म्हणजे क्रिया घडून गेली ना. तो नेहमीच खोटे बोलतो. आता इथे जे नेहमीच म्हटलेलं आहे हे काय दर्शवतो? बोलतो काय दर्शवतो? 7 नंबरचा प्रश्न आहे. अपूर्ण वर्तमान, रीती वर्तमान, साधा वर्तमान, पूर्ण वर्तमान. तो नेहमीच खोटे बोलतो म्हणजे आता हे नेहमीच जेव्हा येतं ना तेव्हा रीती येतं, त्याची रीतच येते, त्याची पद्धतच येते. दररोजचं उठला सुटला खोटं बोल, सवय येते, आणि ती सवय म्हणजे रीत. वाघ डरकाळी फोडतो, काळ काय फोडतो, साधं क्रियापद आहे, साधं क्रियापद आहे. साधा वर्तमान, चालू वर्तमान, साधा भविष्य, साधा भूत. फोडतो म्हटलंय, इथे भविष्य आहे का? नाही. भूतकाळ नाही. आणि शिंगाले म्हणजे तिथे साधाच पाहिजे, मग साधा वर्तमान काळ लक्षात ठेवा या ठिकाणी. फोडतो हे क्रियापद आहे आणि मूळ धातू फोड हे आहे त्याच्यातला. फोड या धातूची तीन काळातली रूपं तुम्हाला विचारलेली आहे. वर्तमानामध्ये फोडतो, भूतकाळामध्ये फोडली आणि भविष्यकाळामध्ये फोडेल. बघा, वर्तमान फोडतो, भूतकाळ फोडली, भविष्यकाळ फोडेल. नीलम रोज एक निबंध लिहिते, रीती भविष्य काळात रूपांतर करा. बघा आता लिहिते म्हटलेलं आहे, रोज म्हटलेलं आहे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. आता इथे लिहिते, लिहिते म्हटल्यावर काय याचं भविष्य करा. आता इथे हा आहे रीती वर्तमान, रोज लिहिते म्हटलंय, रीती वर्तमान. लिहिला होता विषयच येत नाही, भविष्याचा विषयच नाही. लिहिल भविष्य नाहीच आहे. लिहिला असेल लिहित जाईल. बघा लिहिला असेल हा तर पूर्ण भविष्य झाला, पूर्ण झाला. लिहित जाईल ना, हा रीती भविष्य. 9चं उत्तर 2 आलं पाहिजे. बघा वाक्यामध्ये एकतर रीतीमध्ये संयुक्त क्रियापद असतं, अ प्लस जाईल अशी वाक्यरचना असते. आता नीलमने रोज एक निबंध लिहिला होता म्हणजे पूर्ण भूती लिहिला होता, लिहिला साधा भविष्य, लिहिला असेल पूर्ण भविष्य. तो मुलगा आमच्या घरी रोज येत होता. बघा काळ ओळखा, रोज येत होता. 10 नंबरचा प्रश्न आहे. साधा भूत, अपूर्ण भूत, पूर्ण वर्तमान, रीतिभूत. रोज येत होता. आता इथे जर रोज येत होता असं म्हटलंय तुम्ही तर साधा येईल का? बघा येत होता संयुक्त आहे, साधा तर येतच नाही, वर्तमान येत नाही. आता रीती ही अपूर्ण भूतकाळ, प्रश्न भारी आहे. आता इथे तुम्ही म्हणाल दररोजचीच क्रिया चालू आहे मग ही रीती आहे, नाही नाही, अपूर्ण भूतकाळ आहे. येत होता अपूर्ण भूतकाळ आहे. अपूर्ण किंवा चालू भूतकाळाची ही रचना या ठिकाणी आहे. हे वाटतं रीतीचं, फसवणार आहे, लक्षात घ्या. बाबा आत्ताच कामावरून आणले आहे. आता आलेले आहेत म्हटल्यावर काय, भूत वर्तमान, भूत वर्तमान, आधी वर्तमान की भूत मला ते सांगा, नंतर मग बघू पूर्ण साधा काय ते. आलेले आहेत म्हटल्यावर इथे पहिला मुद्दा काय होतो तुमचा, साधा कट होतो.
आता या ठिकाणी आलेले होते नाहीये किंवा ते नाहीये म्हणजे भूतकाळचा पूर्ण वर्तमान आलेले आहेत, पूर्ण आहे, ए प्लस आहेत. खालील वाक्यातला काळ ओळखा. बघा, चैत्र पालवीने झाडे बहरत आहेत. भूत रीतिभूत वर्तमान भविष्य. 12 नंबरचा प्रश्न आहे. बहरत आहेत काय? बघा, भूत नाहीये, भविष्य नाहीये, रीतिभूतही नाहीये, बहरत आहेत म्हणजेच काय? वर्तमान आहे, वर्तमान आहे, चालू वर्तमान आहे. आता रीती भविष्य काळातलं वाक्य कोणतं? बघा, मी उद्या पुण्यात असेन, सर्वच कसे नाचतील, तृप्तिचित्र बनवत राहील, तिकडे प्रकाश नसेल. 13 नंबरचा प्रश्न आहे. रीती भविष्यकाळ काय म्हणतोय? आता पुण्यात असेल म्हणजे इथे हा साधा भविष्य आहे, नाचतील साधा भविष्य आहे, नसेल साधा भविष्य आहे, बनवत राहील रीती भविष्य. कारण की क्रियापद सुद्धा संयुक्त पाहिजे, अभ्यास स्मार्ट केला पाहिजे, त्यासाठी स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची पुस्तकं तुमच्याकडे पाहिजे. बघा, मी उद्या पुण्यात असेल साधा भविष्य, नाचतील भविष्य, अशक्यता आहे, प्रकाश नसेल साधा वर्तमान, नसेल साधा वर्तमान म्हटलंय, तिकडे प्रकाश नसेल, आम्ही सध्याच्या काळात म्हटलंय, सध्या आता सध्या इथे इथे आहे पण तिकडे नसेल, हा फसवणार आहे बरं. चुकीचा पर्याय कोणता? मुलगा शाळेत जातो. आता इथे जे तुम्ही म्हणतायत ना, इथे तिकडे प्रकाश नसेल आणि उद्या मी जर म्हटलं असतो उद्या उद्या प्रकाश नसेल तर इथे भविष्य आला असता साधा, पण तिकडे प्रकाश नसेल म्हणजे सध्याच घडते ती क्रिया, म्हणून तो साधा वर्तमान आहे. बघ, मुलगा शाळेत जातो वर्तमान, मी भारताचा नागरिक आहे भूतकाळ, माझा अभ्यास पूर्ण झाला भूतकाळ, प्रयत्न करा म्हणजे यश मिळेल भविष्यकाळ. चुकतंय काय? 14 नंबरचा प्रश्न आहे. मुलगा शाळेत जातो वर्तमान बरोबर आहे, मी भारताचा नागरिक आहे म्हटल्यावर भूत कसा येईल? <laughs> पूर्ण झाला म्हणजे भूत आहे, मिळेल म्हणजे भविष्य आहे. 2 नंबरचं उत्तर चुकतं आहे. पुढे जातोय मित्रांनो, सरळ सेवेचे तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. Abhyas Katta नावाचं ऍप तुमच्या समोर आहे. या ठिकाणी तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचे टेस्ट पेपर आहेत, इंग्लिशच्या नोट्स आणि 20 टेस्ट आहेत, मराठीचे 20 टेस्ट आणि नोट्स सुद्धा आहेत, जीकेच्या टेस्ट आणि नोट्स आहेत आणि करंट अफेअर्स आहेत. हे सगळं कोणतीही सरळ सेवा परीक्षा असू द्या तिच्यासाठी तुम्हाला भेटणार आहे फक्त 299 रुपयामध्ये. हा नंबरही फोनपे, गुगल पे, पेटीएम करा आणि इथे स्क्रीनशॉट पाठवून द्या व्हॉट्सअपला, तुम्हाला सगळं मटेरियल भेटून जाईल. पुढे जातोय, खाली वाक्यातला भविष्यकाळ ओळखा. बघा, भविष्यकाळ ओळखा. पाऊस पडत आहे, पाऊस पडेल, पडत असे, पाऊस पडला. 15 नंबरचा प्रश्न आहे. आता भविष्य पडत आहे मध्ये येईल का? नाही, हे तर वर्तमान आहे. पडला भूत आहे, पडेल भविष्य आहे आणि पडत असे, पडत असे भूत आहे, पडेल भविष्य. 15चं उत्तर बी आलं पाहिजे.
ओके, चालू वर्तमानात काय येत आहे? पाऊस पडत आहे, धातू साधित त प्लस आहे. पाऊस पडत असे, धातू साधित त प्लस असे. धातूला ला अशी प्रत्यय, पाऊस पडला, साधा भूतकाळ आहे. पुढील वाक्यातला काळ ओळखा. बघा, सूर्य पूर्वेला उगवत असतो. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रीती वर्तमान, भूत, पूर्ण वर्तमान, अपूर्ण वर्तमान. 16 नंबरचा प्रश्न आहे. असतो म्हटलं या, असतो मध्ये भूत नाही आहेत. सूर्य दररोजच उगवतो ना, दररोज जेव्हा उगवण्याची क्रिया घडते म्हणजे ही रीती आहे, रीती वर्तमान येतो. भारताने विश्वचषक जिंकला. बघा क्रियापदाकडे लक्ष द्या. काळ म्हणजे काय? क्रियापद. काळ हा टॉपिकच क्रियापदाच्या अंतर्गत येतो, हे आधी लक्षात घ्या तुम्ही. काय म्हणताय? जिंकला म्हणजे वर्तमान आहे का? नाही. भविष्य आहे का? नाही. रीती दररोजच चालू आहे भारतात. एकदा जिंकला, दोनदा जिंकला. साधा भूते, साधा भूते. पुढे बघा, वर्तमानमध्ये जिंकतो, भूतकाळ जिंकला, भविष्यकाळ जिंकेला असं पाहिजे. त्यांनी चहा घेतला होता, घेतला होता म्हणजे भूतकाळात क्रिया पूर्ण झाली होती. आणि जर भूतकाळात क्रिया पूर्ण झाली असेल तर त्याला तुम्ही भविष्य म्हणू शकत नाही आणि वर्तमानही म्हणू शकत नाही. आणि घेतला होता संयुक्त आलं त्याला साधाही म्हणू शकत नाही, पूर्ण भूतकाळ. तुम्हाला मी याच्यावर 4 लेक्चर्स घेणार आहे. तुमचं काळावर तुम्हाला 2 प्रश्न किमान जर आले तुमचे 4 मार्क्स पक्के झाले पाहिजे, चुकू द्यायचं नाही. जी परीक्षेला येते ती मी घेतोय आणि मी जे घेतोय ते परीक्षेला येणार आहे. सरळ आहे, त्याच्या मागचा फॉर्म्युला तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. काल सकाळी आमच्या घरासमोर एक रिक्षा थांबली, काळ कोणता? आणि मित्रांनो तुम्ही लाईक करतायत का व्हिडिओजला? लाईक करा, शेअर करा. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांना सगळे लाईव्ह सेशन बघायचे, याच्या आधीचे सेशन बघायचे, पुढचे सेशन बघायचे, त्यांनी abhyas katta नावाचे ॲप डाउनलोड करून घ्या. फ्रीमध्ये आहे ॲप, डेमो लेक्चर फ्री आहे. जाऊन बघा प्ले स्टोअरला, abhyas katta महाराष्ट्रातलं 1 नंबरचं ॲप्लिकेशन तुमच्या समोर आहे. आता एक रिक्षा थांबली म्हणजे काय हो? थांबली म्हणजे भविष्य नाहीये, वर्तमान नाहीये, भूत आहे. काय आहे? भूत आहे. पुढे जातोय. मी निबंध लिहित असेन, लिहित असेन, काळ ओळखा, अपूर्ण भविष्य, पूर्ण भूत, पूर्ण वर्तमान, अपूर्ण भूत. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लिहित असेन म्हणजे असेन मध्ये तर भूत नाहीये, भूत नाहीये, वर्तमान नाहीये, भविष्य आहे, अपूर्ण भविष्य आहे. 20चं उत्तर हे आलं पाहिजे. तो मुलगा खेळत आहे. बघा खेळत आहे म्हटलं त्याचा रीती वर्तमान काळ करा. खेळत आहे, खेळत होता, खेळत असेल, खेळत असतो, खेळतो. खेळतो तर साधा आहे, खेळत असेल हा तर भविष्य आहे, अपूर्ण. खेळत होता हा अपूर्ण भूत आहे आणि खेळत असतो दररोजची क्रिया आहे. 21चं उत्तर 3 पाहिजे. माझ्या आधी तुमच्या डोक्यात क्लिक झाली पाहिजे त्या ठिकाणी, म्हणजे ती बाब की याचं उत्तर हे आहे.
ओके, चला मित्रांनो, abhyas katta नावाचं ऍप तुमच्या समोर आहे. कंबाईनची बॅच 2024 ची, ग्रुप बी आणि ग्रुप सी ची, तो संपूर्ण कोर्सच आपण आणलाय आणि MPSC चा फाउंडेशन कोर्स या ठिकाणी आणलेला आहे. सध्या ऑफर आहे, तुम्ही ऍपवर जाऊ शकता, त्या ठिकाणी ऑफरमध्ये प्रवेश घेऊ शकतात. क्रिसमसच्या निमित्ताने आणि इयर एंडच्या निमित्ताने या ठिकाणी ऑफर चालू आहे. abhyas katta ऍपवर माफक शुल्कात तुम्हाला सगळे कोर्सेस या ठिकाणी भेटत आहे. क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडेल असं जेव्हा कळतं, क्रिया पुढे घडेल म्हटल्या 22 नंबरचा प्रश्न आहे. काय? भूत, वर्तमान, पूर्ण भूत, भविष्य. पुढे घडेल म्हटल्यावर पुढचं जेव्हा येतं ना तेव्हा भविष्य असतं. पुढे घडेल जेव्हा असतं ना तेव्हा भविष्य असतं. काळाचे प्रमुख प्रकार तुम्हाला विचारले, 4, 5, 2, 3, 23 नंबरचा प्रश्न. वर्तमान, भूत, भविष्य तीन प्रकार आहेत. काळाचे किती? तीन प्रकार आहेत. वर्तमान क्रिया सध्या घडते, भूत क्रिया पूर्वी घडली, भविष्य क्रिया नंतर घडेल. मधु लाडू खात असे काळ सांगा, रीतिभूत, अपूर्ण भविष्य, साधा भूत, रीती भविष्य. खात असे म्हणजे काय? 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मधु लाडू खात असे, खात असे म्हणजे भूतकाळात खायचा, रीतिभूत आपण त्याला म्हणतोय. मी क्रिकेट खेळतो, साध्या भूतकाळातलं रूप ओळखा. बघा, साधा भूतकाळ, खेळतो, खेळेन, खेळलो, खेळत असते, असतो, खेळत असे. 25 नंबरचा प्रश्न आहे. साधा भूत तुम्हाला सांगायचं आहे, खेळेनमध्ये तर भविष्य आहे, खेळत असतो संयुक्त क्रियामध्ये संपला विषय, ते रीती वर्तमान आहे, खेळत असे रीतिभूत आहे, खेळलो साधा आहे. 25 उत्तर. बघा मित्रांनो, हे जे पुस्तक आपल्या समोर आहे ना, हे पुस्तक तुम्हाला सगळं स्पष्टीकरण देणारं पुस्तक आहे. TCSचं इंग्रजी मराठी प्रश्न संच नावाचं हे पुस्तक आहे. या ठिकाणी तुम्हाला 75 प्रश्नपत्रिका दिली आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे, नांदेडचं, विठ्ठल नागनाथ राऊतवार सर लेखक आहे. तुम्हाला या ठिकाणी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा कोणत्या पुस्तक दुकानात जा. आगामी कृषी सेवक असेल, दारूबंदी पोलीस असेल, gramsevak भरती असेल, पुरवठा निरीक्षक असेल, सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षांसाठी हे पुस्तक. आणि तुम्हाला MPSC मेनच्या पेपरला सुद्धा म्हणजे इंग्लिश मराठीचा फायदा होईल, त्यासाठी हे पुस्तक आहे. चला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.